आपल्या रोजच्या जीवनात प्लॅस्टिकचा वापर कमी व्हावा ह्या दृष्टीने Utkarsh Global Foundation यांनी जो आता हा उपक्रम राबवला आहे तो खूप छान आहे आणि त्यांनी स्टीलच्या बॉटल वाटप करून खूप छान केलं आहे, त्यासाठी त्यांचे खूप खूप आभार, मनापासून धन्यवाद.
मला गेले 40 वर्षे झाले मी पंढरपूरची वारी करतो. Utkarsh Global Foundation यांच्या वतीने मला पंढरपूरच्या वारीकरता एक बाटली कंपनीमार्फत मिळाली, त्याबद्दल मी कंपनीचे बी हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो आणि असेच आम्हाला सदैव सहकार्य करावं वारकऱ्याला.
प्लॅस्टिक बंदी, आपल्या रोजच्या जीवनात जे प्लॅस्टिक वापरतो आपण त्याच्यावर बंदी आणण्यासाठी Utkarsh Global Foundation जे आयोजित केलेलं आहे ते खूप छान आहे आणि त्याचा एक अनुभव आपल्या आयुष्यात आहे की आपण प्लॅस्टिकचा कमी वापर केला पाहिजे आणि त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद.